मित्रांनो, आपण रासायनिक खते तर भरपूर टाकतो, परंतु ते खरंच पिकांना उपलब्ध होतात का? बऱ्याचदा ही खते जमिनीत फिक्स होऊन राहतात. यावरती उपाय म्हणजे ॲक्टिनो बायो पॉवर प्लस किट. यामध्ये आहे मायक्रोरायझा शंभर ग्रॅम, एनपीके कॉन्सर्टिया शंभर ग्रॅम, झिंक सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया शंभर ग्रॅम, ॲझोबॅक्टर बायो फर्टिलायझर आणि सुडोमोनास शंभर ग्रॅम, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया शंभर ग्रॅम यासारखे सहा घटक यामध्ये उपलब्ध आहे. यामधील मायक्रोरायझामुळे पांढऱ्या मुळांची संख्या वाढते, त्याचबरोबर मुळं मजबूत होतात. ॲझोबॅक्टर नत्र स्थिर करते. यामधील एनपीके कॉन्सर्टियामुळे जमिनीतील एनपीके पिकांना उपलब्ध होतात. त्याचबरोबर यामधील सुडोमोनास उपलब्ध बुरशीमुळे जमिनीतील मुळकूज, त्याचबरोबर मररोग यासारख्या बुरशींवरती नियंत्रण मिळते. आ- जर तुम्ही ही किट वापरली तर त्यामुळे आपल्या पिकांना रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याचबरोबर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फुटे होतात आणि फुलधारणा अवस्थेमध्ये जबरदस्त फुलधारणा वाढते. त्यामुळे ही किट तुम्हाला तुमच्या क- रासायनिक खतांची मात्रा कमी करणार आहे आणि खर्चाची बचत होणार आहे आणि त्याचबरोबर उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होणार आहे. त्यामुळे ही किट नक्की वापरा. प्रति एकरसाठी एक किट वापरायची आहे आणि जर ही किट तुम्हाला घरपोच हवी असेल तर स्क्रीनवरील नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.